भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या गौरवशाली इतिहासात असे काही तेजस्वी अध्याय दडलेले आहेत, ज्यांची नोंद केवळ शासकीय दप्तरातून नसून ते क्रांतीच्या यज्ञकुंडात स्वतःला समर्पित केलेल्या वीरांच्या हृदयात कोरले आहेत. असाच एक तेजस्वी तरी उपेक्षित अध्याय म्हणजे क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे यांचे अलौकिक जीवन. ते केवळ दांडपट्ट्याचे वस्ताद नव्हते, तर त्यांनी राष्ट्रासाठी मवाळ नव्हे, जहाल क्रांतिकारक घडवण्याची भीष्म प्रतिज्ञा घेऊन अनेक पिढ्यांसाठी क्रांतीचा आणि समाज सुधारणेचा मंत्र दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या असामान्य कर्तृत्वाला वंदन करणे म्हणजे या मातीतील अस्सल देशभक्तीच्या परंपरेचे स्मरण करणे होय. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यांवर प्रकाश टाकून आपण त्यांना आदरांजली अर्पण करणार आहोत. लहुजी वस्ताद यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या भिवडी पेठ गावात एका पराक्रमी साळवे घराण्यात झाला. साळवे घराण्याचा इतिहास केवळ जुनाच नाही, तर तो शौर्याच्या परंपरेने आणि निष्ठेने ओतप्रोत भरलेला आहे. त्यांच्या पूर्वजांमधील लहुमांग राऊत यांच्या अतुलनीय पराक्रमामुळे व निष्ठेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत ही मानाची पदवी बहाल करून पुरंदर किल्ल्याच्या रक्षणाची महत्त्वाची जबाबदारी सोपवली. राघोजी वस्ताद हे त्यांच्या बलदंड शरीरयष्टी आणि वाघाशी लढून त्याला जिवंत पकडण्याच्या पराक्रमामुळे पुण्यात खूप प्रसिद्ध होते. अशा पराक्रमी पित्याच्या संस्कारात डोंगर दऱ्यात शस्त्रास्त्रांचे आणि युद्धकलेचे प्रशिक्षण घेत लहुजी लहानातून मोठे झाले. वयाच्या केवळ तेविसाव्या वर्षी पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी लहुजींनी आपल्या वडिलांसोबत इंग्रजांविरुद्धच्या खडकीच्या युद्धात भाग घेतला. या युद्धात पेशव्यांचा पराभव झाला आणि याच रणभूमीवर त्यांचे शूर वडील राघोजी साळवे यांनी इंग्रजांशी कडवी झुंज देत हौतात्म्य पत्करले. वडिलांचा मृतदेह आणि शनिवार वाड्यावर फडकणारा इंग्रजांचा युनियन जॅक पाहून तरुण लहुजीच्या काळजात देशाच्या पारतंत्र्याची वेदना तीव्र झाली. आपल्या वडिलांच्या हौतात्म्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी लहुजींनी वाकडेवाडी येथील वडिलांच्या समाधीला साक्ष ठेवून एक ऐतिहासिक आणि भीष्म प्रतिज्ञा केली. मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी. ही केवळ प्रतिज्ञा नव्हती, तर ती भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या सशस्त्र क्रांतीचा पाया रचणारी घोषणा होती.
या क्षणापासून लहुजींनी आपले संपूर्ण जीवन मातृभूमीच्या सेवेसाठी समर्पित केले. याच ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी इसवी सन अठराशे बावीस मध्ये पुणे येथील रास्ता पेठेत देशातील पहिले तालीम युद्ध कला कौशल प्रशिक्षण केंद्र सुरू केले. या तालमीत ते तरुणांना दांडपट्टा, तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी, निशाणेबाजी यांसारख्या जीवघेण्या युद्धकलांमध्ये निपुण करत असत. तालमीतून बाहेर पडलेले शिष्य पुढे भारताच्या इतिहासाचे शिल्पकार ठरले. यात प्रामुख्याने सशस्त्र क्रांतीचे जनक वासुदेव बळवंत फडके, बाळ गंगाधर टिळक आणि चाफेकर बंधू यांसारख्या दिग्गजांचा समावेश होता. समाज सुधारणा करताना आलेल्या संकटांमध्ये त्यांनी आपल्या शिष्यांना खंबीरपणे पाठिंबा दिला. तसेच वासुदेव बळवंत फडके यांनी इंग्रजांविरुद्ध जो सशस्त्र उठाव केला त्याची प्रेरणा आणि प्रशिक्षण त्यांनी याच तालमीतून घेतले होते. अशा प्रकारे लहुजी वस्ताद यांनी सामाजिक समता आणि सशस्त्र क्रांती या दोन्ही प्रवाहांचे सेतुबंध म्हणून कार्य केले. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी पकडल्याचा आणि जन्मठेपेची शिक्षा ठोठवल्याचा आघात त्यांच्या मनाला सहन झाला नाही. अवघ्या तेरा महिन्यांनी सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी या महान क्रांतिगुरूची प्राणज्योत पुण्याच्या संगमपुराच्या परिसरात एका साध्या झोपडीवरच्या घरात मालवली. थोडक्यात क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक असे अलौकिक व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी आपले जीवन समर्पित करून महात्मा फुले यांसारख्या समाजसुधारकास आणि वासुदेव बळवंत फडके यांसारख्या क्रांतिकारास घडवले. ते दलित उपेक्षित समाजातून आलेले असले तरी त्यांचे कार्य संपूर्ण राष्ट्रासाठी प्रेरणास्त्रोत ठरले. त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या त्यागाचे स्मरण करणे आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. त्यांच्या क्रांतिमय कार्यामुळे आज आपल्याला स्वातंत्र्य उपभोगता येत आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.